श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ गुरुवार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स-, मस्त असाल, स्वस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आज सुरू होत आहे शारदीय नवरात्री आणि शारदीय नवरात्रीच्या सगळ्यांना खूप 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 साऱ्या शुभेच्छा. महिलांनो, सगळ्यांनी आज घट कसा बसवायचा ह्याचाही व्हिडिओ केलेला आहे. सेवा काय करायच्या आहेत, आजचा उपाय काय करायचा आहे, सर्व व्हिडिओ चॅनलवर अपलोड आहेत. तर प्लीज मैत्रिणींनो सगळ्यांनी ते व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. किमान श्री स्वामी समर्थ इतकं तरी कमेंटमध्ये लिहित जा. आपलं एकही स्वामी समर्थांचं नाव घेतलेलं कधी वाया जात नाही, ते त्यांच्यापर्यंत जरूर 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 पोचतं. युनिव्हर्स ते पोचवतं आणि स्वतः समर्थ आपल्यासाठी खरंच भरपूर काही आहेत. स्वामींची सेवा ही ज्याच्या हातून घडते किंवा ज्या घरात स्वामी सेवा घडते त्या घरामध्ये कशाचीही भीती भय उरत नाही. आज आता आज आहे गुरुवार. आजची सेवा तर तुम्हाला सांगितलेली आहे, म्हणजे आजचा उपाय सांगितलेला आहे हरभरा डाळीचा. बघितला नसेल तर बघा. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की कालचा किंवा जुने व्हिडिओ कसे बघायचे. आत्ता तुम्ही माझा व्हिडिओ बघत आहात, खाली तुम्हाला माझा निळ्या ड्रेसमधला एक फोटो दिसत आहे. त्या फोटोवर फक्त क्लिक करायचे, म्हणजे दाबायचे. त्यानंतर वरती बघायचं, वरती व्हिडिओज येईल. त्या व्हिडिओजमध्ये व्हिडिओजवर क्लिक केलं की सगळे व्हिडिओ ओळीने येतात. तुम्ही माझे व्हिडिओ जुने अगदी दोन वर्षापूर्वीपर्यंतचे व्हिडिओ बघू शकता. खूप दोन हजार व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत आणि भरपूर सारे उपाय, सेवा, सगळं काही, सगळ्या पूजा अर्चा सगळं आपण दाखवलेलं आहे. आणि तुम्हाला ते व्हिडिओ खूप आवडतील. एकदा बघायला सुरुवात केली तर तुम्ही सगळे व्हिडिओ बघत जाल. इतके सुंदर आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहेत. आता उद्या आहे शुक्रवार. उद्या काय करायचं आहे? उद्या आहे दुसरी माळ. उद्या दुसरी माळ आहे, रंग आहे उद्याचा हिरवा. आणि उद्या आपल्याला अ, काय सेवा करायची हेच मी तुम्हाला सांगणार आहे. उद्या आहे शुक्रवार, माता लक्ष्मीला समर्पित असा वार आहे, त्यामुळे माता लक्ष्मीची सेवा करायची आहे. घटी जे आहेत देव, म्हणजे तुमची जर टाक असेल घटी किंवा मूर्ती असेल त्यावर तुम्हाला कुंकुमार्चन करायचे आहे. जराही न हलवता फक्त पाया चरणांपासून अ, माथ्यापर्यंत असे कुंकुमार्चन करायचं आहे. ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः किंवा श्री सुक्ताचे पठण करत तुम्हाला नमो नमः प्रत्येक ओवी झाली, श्री सुक्तातली प्रत्येक ओवी झाली, नमो नमः म्हणत तुम्हाला कुंकुमार्चन करायचे आहे. श्री यंत्रावर करा, लक्ष्मी मातेवर करा किंवा तुम्ही कुलदेवी कुलदेवीच्या टाकेवर किंवा कुलदेवी टाकावर किंवा मूर्तीवर करा, फोटोवर करा, पण कुंकुमार्चन नऊ दिवस जरी केलेत ना खूप चांगले असते. मी संध्याकाळच्या वेळेत रोज श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करणार आहे. शक्य झाले तर व्हिडिओ दाखवेन तुम्हाला. खूप कुंकुमार्चनची सेवा अत्यंत मोठी सेवा आहे. या नऊ दिवसामध्ये नऊ दिवस तुम्हाला ही सेवा करायची आहे कुंकुमार्चनची. ते कुंकू साठवून ठेवायचे आहे. पुन्हा पुन्हा तेच कुंकू नऊ दिवस त्याच पूजेला वापरले तरी चालेल. ते कुंकू कोणालाही द्यायचे नाही, आपण घरातच वापरायचे आणि ते कुंकू देवपूजेला सुद्धा वापरायचे नाही. फक्त कुंकुमार्चनसाठीच ते कुंकू पुन्हा पुन्हा वापरा आणि रोज कपाळी आपल्या घरातल्या सगळ्यांना ते कुंकू लावा. बघा आपल्या घरातल्यांवर त्याचा किती चांगला परिणाम होतो. आता उद्या आहे शुक्रवार. उद्याची सेवा तुम्हाला सांगते. उद्या नेहमीप्रमाणे लवकर उठायचे आहे, डोक्यावरून स्नान अवश्य करायचे आहे. उद्या शुक्रवार आहे, डोक्यावरून आंघोळ करायचीच आहे. पाण्यामध्ये चिमूटभर हळद घालायची आहे. त्याचप्रमाणे तुळशीला पाणी घालताना चिमूटभर हळद घालायची आहे आणि आंघोळ करायची, तुळशीला सुद्धा पाणी घालायचे आहे. आंघोळीच्या पाण्यात नेहमी तुम्ही गुरुवारी हळद घालत जा, तुमचा गुरुग्रह स्ट्रॉंग होतो. नाभीला तुमच्या थोडीशी हळद लावा, कंठाला आणि इथे अशी हळद लावा, सगळ्यांना लावा. किंवा केशर मिश्रित हळद आधी विष्णूला कृष्णाला लावा आणि तीच हळद तुम्हाला लावा. तुमच्या धनसंपत्तीमध्ये भरपूर अशी बरकत होईल. उद्याच्या दिवशी तुम्ही थोडेसे हळकुंड आणून जर देवघरात ठेवले तर त्यानेही खूप सारा फायदा होतो. पाच, सात, अकरा या पटीत हळकुंड आणून तुम्हाला ठेवायचे आहेत. आता उद्याची महत्त्वाची सेवा तुम्हाला सांगते. महालक्ष्मी अष्टकम हे माता लक्ष्मीचे, मा देवीचे सगळ्यात आवडीचे आहे आणि ते तुम्हाला उद्यापासून रोज नऊ दिवस म्हणायचे आहे. आणि उद्यापासून जर कायमस्वरूपी म्हणाल तर तुमच्या घरात धनदौलतीला कमी राहणार नाही. आणि आता सगळं सगळं अवलंबून आहे पैशावर. कुठेही जावा, तुम्हाला कसंही साधं सुद्धा आयुष्य जगायचं असेल तरीही लागतो पैसा. आणि तो पैसा कमवण्यासाठी माता लक्ष्मी आपल्या घरी स्थिर असणे खूप महत्त्वाचे आहे. त्याचप्रमाणे भगवान विष्णूंचा आपल्यावर आशीर्वाद असणेही खूप महत्त्वाचे आहे. सगळ्यात आधी तुम्हाला व्यंकटेश स्तोत्राचे उद्या पठण करायचे आहे संध्याकाळी साडेसहा ते सात या वेळामध्ये. व्यंकटेश स्तोत्राचे पठण झाल्यावर महालक्ष्मी अष्टकम आपलं हे मार्गशीर्षाचे जे पुस्तक आहे त्याच्या शेवटच्या पानावर आहे. कसे म्हणायचे तुम्हाला म्हणून दाखवते. असे तीन वेळा म्हणायचे आहे. तीन वेळा म्हणायला किती वेळ लागतो आता फक्त बघा. आत्ता व्हिडिओ झालेला आहे पाच मिनिट तीस सेकंदाचा. आता आपण बघूया. नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयंकरी कुमारी वैष्णवी ब्रह्मी महालक्ष्मी नमोस्तुते. सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्ट भयंकरी सर्वदुःख हरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते.
सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते. आदंतरहिते देवी आद्यशक्ती महेश्वरी योगजे योग संभूते महालक्ष्मी नमोस्तुते. स्थूल सूक्ष्म महारौद्रे महाशक्ती महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. एक पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्माता महालक्ष्मी नमोस्तुते. श्वेतांबरधरे देवी नानालंकारभूषिते जगत्स्थिते जगन्माता महालक्ष्मी नमोस्तुते. नमस्ते तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयंकरी कुमारी वैष्णवी ब्रह्मी महालक्ष्मी नमोस्तुते. सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयंकरी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते. आदंतरहिते देवी आद्यशक्ती महेश्वरी योगजे योग संभूते महालक्ष्मी नमोस्तुते. स्थूल सूक्ष्म महारौद्रे महाशक्ती महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्माता महालक्ष्मी नमोस्तुते. श्वेतांबरधरे देवी नानालंकारभूषिते जगस्थिते जगन्माता महालक्ष्मी नमोस्तुते. नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. नमस्ते मह नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयंकरी कुमारी वैष्णवी ब्रह्मी महालक्ष्मी नमोस्तुते. सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयंकरी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते. आदंत्यरहिते देवी आद्यशक्ती महेश्वरी योगजे योग संभूते महालक्ष्मी नमोस्तुते. स्थूल सूक्ष्म महारौद्रे महाशक्ती महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्माता महालक्ष्मी नमोस्तुते. श्वेतांबरधरे देवी नानालंकारभूषिते।
जगत्स्थिते जगन्मात महालक्ष्मी नमोस्तुते. पाच पाच मिनिट तीस सेकंदांनी सुरू केला होता, नऊ वाजून अठ्ठावीस सेकंदांनी संपलाय. म्हणजे चार मिनिटाची सेवा दररोज आपल्याला करायची आहे उद्यापासून पुढच्या वर्षीपर्यंत. लक्षात घ्या, उद्यापासून पुढच्या वर्षीच्या नवरात्रीपर्यंत ही सेवा ज्या घरामध्ये घडेल त्या घरात सुख, समृद्धी, ऐश्वर, धन, संपत्ती, आरोग्य, आयुष्य या कशाचीही कमतरता भासणार नाही. तुम्हाला शक्य असेल तर ह्याच्या आधी व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं. ज्यांना जमत नाही त्यांनी लक्ष्मी आपण हे आता अष्टकम वाचले, त्यानंतर नारायण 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 या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा. म्हणजे आपल्या घरावर लक्ष्मी आणि विष्णू दोघांची कृपा राहते. कारण लक्ष्मी माता ही खूप चंचल आहे, ती एका ठिकाणी स्थिर राहत नाही आणि आपल्याकडून जरा जरी चुका झाल्या, घरात अस्वच्छता राहिली किंवा आपण भांडलो घरात, आपण आपल्या घरातल्या स्त्रियांना आदर नाही दिला, म्हणजे प्रत्येक घरात सांगते मी, तर त्या घरातून लक्ष्मी काढता पाय घेते. मग त्या लक्ष्मीने आपल्या घरी कायम टिकावे म्हणून या गोष्टी तर पाळायच्याच आहेत. शिवाय भगवान विष्णूंची सुद्धा नामस्मरण करायचे आहे. भगवान विष्णूंना प्रसन्न केले की आपोआपच आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्रसन्न होते. दररोज न चुकता तुळशीपुढे संध्याकाळी दिवा लावा. तुळशीमध्ये भगवान विष्णूंचा वास आहे. भगवान विष्णूंना तुलसी प्रिया देखील म्हटले जाते. त्यामुळे तुळशीपुढे पण आजपासूनच तुम्ही लावत नसाल तर आजपासूनच गाईच्या तुपाचा दिवा लावायला सुरुवात करा. नसेल तूप तर तिळाचं तेल वापरा, पण शक्यतो गाईचं तूप थोडंसं आणा, महिनाभर टिकेल एवढं थोडं घाला, पण गाईच्या तुपाचा दिवा सकाळ संध्याकाळ घरामध्ये आणि ह्याच्यामध्ये लावा. आपल्याकडे सुद्धा शुद्ध गाईच्या तुपाच्या वाती आहेत, त्या डब्यामध्ये पन्नास वाती आहेत, त्या तुम्हाला बरोबर महिनाभर पुरतील. पाहिजे असतील शुद्ध गाईच्या तुपाच्या वाती तर सत्याहत्तर सत्तावन्न चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव एक्केचाळीस या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा. तुम्हाला धूप दीप जे काही हवं आहे, धूप हवेत तुम्हाला, उदबत्त्या हव्यात तुम्हाला, आपल्या या नंबरवर मिळून जातील. नंबर देत नाही, पुन्हा एकदा सांगते, सत्याहत्तर सत्तावन्न चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव एक्केचाळीस. तुपाच्या वाती मागवा, रोज सकाळ संध्याकाळ लावा. त्याचप्रमाणे लवंगा लवंगांची सेवा सुद्धा मी घेऊन येणार आहे लवकरच. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.